तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं सुरक्षा यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी साबुदाणा वडा बनवणार आहे, त्याची रेसिपी दाखवते. तर हा साबुदाणा सकाळीच भिजू घातलेला होता, तर संध्याकाळपर्यंत छान भिजलेला आहे साबुदाणा. आणि आता आपल्या याच्यामध्ये मिक्स करायला जमणार नाही या डिशमध्ये, तर दुसऱ्या प्लेटीमध्ये ट्रान्सफर करून घेते. आणि इथं मी मीडियम साईजचे पाच ते सहा आलू घेतलेले आहे, ते पण सोलून घेते. शाब हे वडे मम्मीनं सकाळीच म्हणजे बोलली होती की संध्याकाळी वडे बनवण्यासाठी भिजू घातले होते साबुदाणा, त्या टायमालाच मम्मीनी आलू पण शिजू घातले होते. तर मग आलू पण शिजलेले होते सकाळीच. आता इकडे मम्मी आली होती, मम्मी मला बोलली की तू व्हिडिओ चालू केला का? मी बोलले हो. मम्मी मला असं ते व्हिडिओ चालू कर. बोलले हो, व्हिडिओ चालू केला आहे मी. तर मग व्हिडिओ एकदा बनवून घे बोलली. बोलले हो. तर मी आता एकदा आलू मिक्स कर सोलून घेते आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे. आणि शेंगदाणे मिक्सीमधून काढून घेतले. हे बघा, जास्त बारीक नाही केले शेंगदाणे, थोडे मोठे पण राहून दिले त्याच्यामध्ये, जाडवाले शेंगदाणे जास्त बारीक नाही केले. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची टाकायची आहे. मी हिरवी मिरची पण टाकली होती याच्यामध्ये, तीन ते चार हिरव्या मिरच्या पण टाकल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये थोडी लाल मिरची टाकली आणि आता मीठ टाकते. बघा, या अशा प्रकारे टाक, जास्त तुम्हाला जसं लागते मीठ मिरची त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता एकदम मी हे सगळं मिक्स करून घेते. आलू फ्रीजमध्ये होते म्हणून खूप थंड होते, तर माझ्या हाताला खूप थंड लागत होतं, मिक्स करायला पण जमत नव्हतं. मम्मीने फ्रीजमध्ये ठेवून दिलं ना, त्याच्यामध्ये खूप थंड झाले आणि मला पहिले काढून ठेवायचं लक्षातच राहिलं नाही की फ्रीजमध्ये आलू आहे म्हणून. आता एकदा हे मिक्स करून घेऊया. मी एकदा हे पूर्ण मिक्स करून येते, मग तुम्हाला भेटते दोन मिनटाने. एकदा सगळं मिक्स करून घेते मी. तर फायनली एकदम सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल पण गरम करायला ठेवलं आहे मी आता. आता एकदा मी हात धुवून येते आणि मग मी याच्यासोबत बन खायसाठी चटणी बनवणार आहे. ती चटणी पण तुम्हाला दाखवत, दही आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे मी. ती चटणी दाखवते, खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा ती चटणी. आपण ज्या पॉटमध्ये पहिले शेंगदाणे काढले होते त्याच पॉटमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि याच्यामध्ये पण आपल्याला हिरव्या मिरची ॲड करायची आहे. तर मी इथं तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण आपण मिक्सीमधून काढून घेऊया आणि मीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये. बाकी काहीच लागत नाही, हिरवी मिरची, लाल मिरची, मीठ आणि दही, शेंगदाणे बस. आता हे पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण बारीक करून घेतलेले. एकदा मिक्स करून बघ त्याच्यामध्ये काय राहिले तर नाही शेंगदाणे, तर मिक्स करून घ्यायचं.
आणि आप मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते ना, तर अर्धी वाटीच दही घेणार आहे. ती दही पण त्याच्यामध्ये मिक्स करायची आणि दही साईडला लागेल ते थोडं पाणी मिक्स करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. थोडं म्हणजे एकच घोट पाणी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, नाही तर लई पतली होईल त्याच्यामुळे. आणि थोडा कलर यासाठी त्याला लाल मिरची टाकायची. तुम्हाला टाकायची असेल लाल मिरची तर टाकू शकता, नाही तर काही ऑप्शनल आहे ते तुम्ही टाकू शकता, तुम्हाला लागत असेल. कलर खूप छान येतो म्हणून मी लाल मिरची ॲड करते, दुसरं काही नाही. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा. तर फायनली आपली चटणी पण रेडी झालेली आहे. हे बघा किती छान कलर पण आलेला आहे, खायला पण खूप छान लागते. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा ही चटणी, वड्यांसोबत खूप छान लागते. आता एकदा हा पसारा उचलून घेते, मग वडे तयार करते. मी गॅस बंद केला तर तेल खूप गरम झालं ते चटणी बनवायच्या नादामध्ये, तर गॅस बंद केला. आणि इथं वडे बनवायला घेतले. वडे जास्त मोठे नाही करत मी, मीडियम साईजचेच करते, जास्त छोटे पण नाही आणि मोठे पण नाही. तर गाईज, आपल्या चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. लवकरच तुम्हाला आपला खूप भारी व्हिडिओ येणार आहे, बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. लवकरच तुम्हाला बाहेर मी बाहेर जाणार आहे कुठेतरी, तुम्हाला दिसेलच, तुम्हाला दाखवेल मी. आणि माझ्या ह्या व्हिडिओ नक्की पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ते व्हिडिओ बघायला बिलकुल पण स्किप करू नका. तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये माझी फॅमिली पूर्ण दाखवणार आहे मी, माझ्या फॅमिलीत कोण कोण आहे म्हणून तुम्हाला लास्ट टाईमच बोलले होते, बट आता जो नेक्स्टचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्या पिल्लूला पण दाखवणार आहे मी, शिवला शिवला पण दाखवणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलचं कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मग तुम्हाला व्हिडिओ माझे जेव्हा पण मी पोस्ट करेल तर सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याच्यामुळे तर हे बघा आपले वडे तयार होत आहे. चांगले लालसर भाजून घ्यायचे वडे, चांगले लालसर तळून घ्यायचे, एकदम भारी लागतं खायला, क्रिस्पी लागतं ते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. ते बघा फायनली वडा तयार आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.